जय श्रीराम. आज मी शिवसैनिक जय श्रीराम म्हणतोय. कदाचित ऐकणाऱ्यांना आणि बघणाऱ्यांना नवल वाटेल मी जय श्रीराम का बोललो, कारण हा आदिवासी समाज गेल्या सतरा तारखेपासून या ठिकाणी बिराड आंदोलनासाठी बसलेला आहे. या आदिवासी समाजानं ज्या दिवशी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली, या गरीब आदिवासी समाजानं आपल्या झोपडीवर, आपल्या घरावर प्रभू श्रीरामचंद्रांचा झेंडा लावला आणि तो आनंदोत्सव यांनी सुद्धा साजरा केला. मग रामाच्या नावाने सत्तेत येणारे हे केंद्रातील असेल, महाराष्ट्रातील असेल, मग आज राम रामाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, ज्या छत्रपती शिवरायांच्या नावाने ज्या कल्याणकारी योजना आहेत, मग हे लोक भारतातले नाहीत का, महाराष्ट्रातले नाहीत का? मग प्रभू श्रीराम ना प्रभू श्रीरामचंद्र आणि छत्रपती शिवराय यांच्या नावाने जयघोष करून तुम्ही सत्तेमध्ये येतात आणि त्यांचीच जनता, त्यांचीच रयत आज गेल्या सहा दिवसापासून या तहसीलच्या मैदानावर आपलं बिराड घेऊन आपल्या कुटुंबातील महिला असतील, आपल्या कुटुंबातील लहान पोरं असतील, हे वृद्ध असतील, या ठिकाणी आठ दिवस सहा दिवसापासून हे उघड्यावर आहेत. आज उन्हाची तीव्रता इतकी वाढलेली आहे. आज घरात जरी आपण बसलो, पंखा असेल किंवा एसी लावून आपण घरामध्ये बसतो, आज हे लोक या उघड्या छताखाली भर उन्हामध्ये सहा दिवसापासून बसलेत आणि मागणी काय? एक एक पिढी रावंद्यामध्ये गेली. पस्तीस ते चाळीस वर्षापासून हे वृद्ध सांगतात आम्ही त्या ठिकाणी राहतो. यांची मागणी फक्त एवढीच आहे का रवंद्यानं जी वन विभागाची जमीन असेल ती जमीन मोजून देऊन आमच्या आदिवासी समाजाला द्यावी. आम्ही त्या ठिकाणी आज चाळीस कुटुंब आहेत, भविष्याने आठ दहा वर्षांनी हे कुटुंब वाढणार आहेत. काय दोन पाच सहा एकरची जमीन असेल ती रवंदा ग्रामपंचायतनी ही या आदिवासी समाजाला द्यावी. त्यासाठी आम्ही kopargaon शहरातील सगळे समाजसेवक, आमचे गगनभाई आडा असतील, विनयजी भगत असतील, वकील खालकर साहेब असतील, आम्ही सगळेजण आज फक्त या ठिकाणी फक्त प्राथमिक भेट देण्यासाठी आलेलो आहोत. पण येत्या दोन तीन दिवसामध्ये आता दिल्लीमध्ये अधिवेशन चालू आहे. मोदी साहेब, अमित शहा आपण प्रभू श्रीरामचंद्राच्या नावाने घोषणा देतात, सत्तेमध्ये येतात. या समाजाने मी पुन्हा एकदा सांगतो, अयोध्येमध्ये श्रीराम लल्लाचं त्या ठिकाणी राम मंदिरात प्रतिष्ठापना होत असताना या लोकांनी खऱ्या अर्थानं आपल्या घरावर भगवे झेंडे लावले होते आणि आज तेच प्रभू श्रीरामचंद्राचे भक्त आज रस्त्यावर आहेत. कुठं गेल्या त्या रामाच्या नावाने कल्याणकारी योजना, कुठं गेल्या त्या छत्रपती शिवरायांच्या नावाने त्या कल्याणकारी योजना? असं करू नका. आज हे तुमचं तहसील, आज आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, आमच्या वृद्ध महिला आहेत, यांना साधं तुम्ही बाथरूम सुद्धा वापरून देत नाही. निषेध करतो मी तहसीलदारचा सुद्धा या ठिकाणी. अहो हे फक्त हक्कासाठी आंदोलन करतायत, कुठल्याही प्रकारचं यांनी आक्रमक धोरण यांनी स्वीकारलं नाही. गरीब समाज आहे, भोळा समाज आहे, न्याय हक्कासाठी फक्त दोन दोन तीन एकर जमीन असेल ती तेवढी जमीन हे चाळीस पन्नास कुटुंब मागतायत आपल्या घरासाठी, आपल्या छतासाठी. स्वतःचं हक्काचं घर त्या लोकांचं असलं पाहिजे. सरकार म्हणतात आम्ही कोणाला बेघर सोडणार नाही, मग काय या लोकांना नोटिसा दिल्यात, काय या लोकांच्या अतिक्रमणामध्ये आपण घर पाडतायत, काय या लोकांना आपण बेघर करतायत?
यापेक्षा या लोकांचं पुनर्वसन करा, यासाठी आम्ही आज इथं जमलोय. पण येत्या तीन चार दिवसामध्ये आम्ही अशा प्रकारचं आंदोलन करू, अधिवेशनामध्ये या केंद्र सरकारला त्याची लाज वाटेल अशा प्रकारचं आम्ही आंदोलन करू. लाज वाटेल याचा अर्थ आम्ही निवस्त्र करू केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला. सहा दिवसापासून हे लोक अशी इथं बसलेत. हे बघा, आमच्या महिला भगिनी इथं स्वयंपाक करतायत. त्यांचे लहान लहान मुलं इथं डास आहेत. दिवसभर ऊन लागतं, दिवसभर गरम होतं. काही वृद्ध लोकांना शुगर बीपीचा त्रास असणार आहे. हे भारताचे नागरिक नाही का? हे महाराष्ट्राचे नागरिक नाही का? खुर्चीसाठी, पालकमंत्रीसाठी भांडणारे हे सरकार या गरीब जनतेकडे केव्हा लक्ष देणार? फक्त या लोकांकडून घोषणा देऊन घ्यायच्या का? घरावर फक्त झेंडे लावायला लावायचे का? फक्त तुमच्या मागे जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम करायला लावायचं का? जेव्हा हे लोक रस्त्यावर येतात, उघड्यावर येतात, यांना घरकुल कोण देणार? यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. म्हणून आम्ही चार पाच दिवसामध्ये आम्ही अशा प्रकारे आंदोलन करू. पुन्हा सांगतो, ती लाजीरवाणी गोष्ट या केंद्र सरकारसाठी आणि महाराष्ट्र सरकारसाठी असेल. आम्ही सर्व समाजसेवक आता मी येत्या तीन ते चार दिवसामध्ये आमचे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही यांच्याशी जाऊन चर्चा करणार आहे. या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. संबंधित काही अधिकारी असतील त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करणार आहे. जर याच्यावर उपाय निघाला नाही तर आमच्या शिवसेना प्रमुख पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन जर हातात घेतलं तर निश्चितच केंद्रासाठी आणि महाराष्ट्रासाठी ती लाजीरवाणी गोष्ट असेल. याची दखल गांभीर्यानं केंद्र सरकारने, महाराष्ट्र शासन सरकारने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.